मागच्या व्हिडिओमध्ये मी रोडचा ना एक व्हिडिओ काढून टाकलेला, त्यावेळेस रोड का झालेला नव्हता, आता रोड झाला आहे, पण इलेक्शनच्या अगोदर झाला. आता इलेक्शन झाल्यावर रोड होतोय का बघूया पहिला, नाहीतर इलेक्शन झालं म्हणून असं सोडून देतील हे. आणि नेरडासाठी ना साईने पिशवी किती मोठी घेतले बघा, पहिला भेटतात का बघूया पहिला साई. नेरडं खायची एक टेक्निक आहे. पहिला काय करायचं, असं पूर्ण याच्यामध्ये ना असं रगडायचं, असं रगडायचं आणि असं अलगद घेऊन असं जिभेवर ठेवायचं. तोंडाला पाणी सुटलंय, इथं ताटा लागलं ते पण मावशी सोडत नाही.
लई छान चव आहे.
<laughs> तर नमस्कार मंडळींनो, मी अक्षय सावंत तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. मंडळींनो, मी आता आलोय गावी. तर आम्ही आहे ना जंगलातला रानमेवा शोधण्यासाठी आज चाललोय, कारण की आता करवंद लागतात, नेरडं लागतात. नेरडं हा प्रकार खूप लुप्त प्रकार आहे, म्हणजे काही ठिकाणीच येतो तो, सर्व ठिकाणी येत नाही. करवंद तर तुम्ही सर्वांनी खालीच असाल, पण आपल्यासोबत नाही. आपला एक गावातला नवीन एक लहान मुलगा म्हणजे साई आपल्यासोबत आहे आणि तो खूप छान झाडावर चढतो, कारण की शहरातल्या मुलांना ना झाडावर चढायला येत नाही. साई बाळा, तर आपल्यासोबत साई आहे बघा. साई, कितवीला आहेस तू?
पाचवी.
पाचवीला आहेस. आज शाळेला गेला नाहीस तू?
नाही.
का?
नाही.
आज सुट्टी आहे शाळेला. सुट्टी आहे ना?
होय.
सांग की रविवार आहे, आज सुट्टी आहे आम्हाला. तर साईला सुट्टी असल्यामुळे ना साई गेला नाही शाळेला. तर बघा, आमच्या गावाकडची एवढी छोटी छोटी मुलं आहेत ना, झाडावर चढतात. मी जेव्हा लहान होतो ना तेव्हा त्या ग्राउंडवरती खेळायचो क्रिकेट. आणि आता संध्याकाळची वेळ झाली, तर सर्वजण आता आपली गुरंढोरं सोडत चालली बघा. इकडनं बघा, अशी आता गुरं चारायला संध्याकाळच्या वेळेला सोडतात आमच्याकडे. आणि इथं त्यांना पिण्यासाठी पाणी पण आहे बघा, थोडं बरं पडतंय. तर ते आजोबा आहेत बघा तिकडे गुरं चारायले, आणि ह्या त्यांच्या म्हशी आहेत. शहरामध्ये कसं गाड्यांचा आवाज, हॉर्नचा आवाज, तिथून ना माणूस त्रासलेला असतो. पण तो माणूस गावाकडे आला ना तर थोडंफार म्हणजे त्याला रिलॅक्स फील होत आहे. त्याच शोधात आम्ही असतोय. आणि शहरामध्ये मंडळींनो जे नाही ते गावामध्ये. आता बघा, आता ही फुलं आहेत ना, ही फुलं ही सावरीची फुलं आहेत. तर त्यानंतर याच्यापासून ना सावरीच्या त्या काहीतरी भेंड्या होतात, भेंड्या त्या आम्ही खायचो, कोळ्या असताना आतमध्ये सोलून खायचो. पण ही फुलं बघा ना, आता ही मार्केटमध्ये फुलं तुम्ही अशी विकायला गेलात ना कोणतरी घेणार, एवढी एवढी छान छान फुलं असतात. तर ही वरती सावर आहे बघा, तिला फुलं लागलीत बघा, सर्व फुलांनी भरले. आता त्याच्यानंतर तिला भेंड्या लागणार, भेंड्या म्हणजे त्याला एक रानटी फळ असतंय. आम्ही ना पहिला पान खायचो, म्हणजे ते एक सावरीचा काटा आहे ना, त्याचा काटा घ्यायचं, सुगरणीचं पान घ्यायचं, आणि जसं शहरामध्ये पान शॉपमध्ये पान करतात बघा, त्याच प्रकारे एक पान सारखं आम्ही बनवायचो. तर आता साई बघा इकडं काढतंय बघा काटा.
सावलीचा काटा काढतोय तो. तर दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे आम्ही पहिला पान काढायचो. हातावर बसेल रे. आता साईंना काटे काढले. साई घेऊन ये बाळा काटेकडे बाहेर ये. तर साईन काटा काढलाय बघा. आणि सुगरणीची पानं, पानं कुठे तुझ्याकडे दिली ती? हां, तर ही पानं आहेत बघा. आता नॅचरल पान आहे आमच्या जंगलातलं. हा एक काटा आणि हे सुगरणीचं पान, ते मिळून ना खायचं, तोंड पूर्ण लाल होतंय. आणि हे नॅचरल पान आहे मंडळीनं. साई हे खाणार आहे आता. हे असंच खाल्लं ना, त्याच्यानंतर ना थोड्या वेळानंतर ना आपलं तोंड आहे ना लाल होतंय, लाल. ते पान खाल्ल्यानंतर जीभ बघा पूर्ण लाल झाले जीभ. हे नॅचरल पान आहे. तिकडे शुभमने खाल्लंय बघा. शुभम बघू. शुभमने आत्ताच खाताय त्यामुळे ती एवढी लाल झाली नाही. पण साईची बघा ना लाल कशी झालंय. मंडळीनं बघा शुभमचं पण तोंड लाल झालं बघा पूर्णपणे. नाही बघा पूर्ण थुकतं ते लाल होते, असं लाल पूर्ण. म्हणजे असं हे नॅचरल पान आहे आमच्याकडचं. आणि ही फक्त मजा तुम्ही गावीच अनुभवू शकता. हे दिवस तुम्हाला शहरात हे अनुभवता येणार नाहीत. त्यामुळे गावात ना अशा गोष्टी आहेत ना, खूप आनंददायी गोष्टी आहेत. आणि खऱ्या गोष्टी ह्या म्हणजे बालपणामध्ये ह्या गोष्टींना अनुभवल्या पाहिजेत. कारण उन्हाचं ते खाल्लेलं पान लागलं बघा, म्हणजे किती कडक पान असतंय बघा. अनिरुद्ध जीभ दाखवा. किरण पण आता कॉलेजवरून आलाय बघा. खास जंगलात फिरायला भरपूर पोरं येतात. आणि तिकडे कोकिळा बघा, कोकिळ्याचा आवाज यायलाय. आणि इकडे पूर्ण गच्च आहे बघा. अशा छोट्या छोट्या वाटा ना काढून जावं लागतंय. ही आपली पलटण मागे आहे बघा. कोकिळा पण आरडतोय. कुठे कोकिळा आहे? तिकडे पेरू झाड आहे आणि पेरूच्या झाडावर ना साई चढतोय. गावाकडची पोरं तुम्हाला जसं पहिला सांगितलं होतं बघा, झाडावर चढायला ऐकत नाहीत, ऐकत नाहीत खरंच. हे बघा साई झाडावर चढतोय.
झाडावर चढवले असं आम्ही.
हळू जा रे. साईचा पप्पा आहे ना, पप्पूदा पण लय भारी झाडावर चढतोय. आणि साई पण पप्पाची आपल्या कला घेतल्या अंगात त्यांनी. ते बघा साईने पेरू काढलंय. साई टाक बाळा. अरे हे बघा साईच थोडी सुट्टी आहे. काहीच तिकडे बघा साई वरपर्यंत प्रयत्न करतोय पेरू काढायसाठी. एक तिने पेरू काढलंय, त्याला पण जजमेंट लागतंय. आणि गावाकडची पोरं खरंच खूप हुशार असतात पेरू असे झाडावर चढण्यात आणि खेळामध्ये खूप छान हुशार असतात, पण त्यांना असंही भेटत नाही. टाक बाळा.
बघा, खाली पडले, उतार उतार खाली आता. तर मंडळींनो ना साईने पेरू काढले बघा, हे बघा ही पेरू काढले आहेत. तर गावाकडची पोरं आहेत ना खेळामध्ये खूप हुशार असतात, पण त्यांना प्लॅटफॉर्म भेटत नाही, कारण की आमचं गाव राहिलं खेडंपाडं आणि इकडे प्लॅटफॉर्म भेटल्या न भेटल्या कारणाने ना खेळात त्यांना एवढं प्रोत्साहन भेटत नाही ना. सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे ना पहिला जेव्हा बस नव्हत्या, गाड्या नव्हत्या, काय नव्हत्या ना, तेव्हा एका गावाहून दुसऱ्या गावाकडे जाताना ना लोकं काय करायची माहिती आहे, जंगलातून असं चालत जायची हो. आता इथून आमच्या वाडीवरून वाघोत्रा जायचं, इथून शॉर्टकटवरून जाणार, असं जंगलातून जायची. म्हणजे लोकांनी जंगलातून वाटा शोधल्या होता. तर मंडळींनो ना आता इथं तुम्हाला मी एक अद्भुत गुफा दाखवतो बघा. गुफा इथं ना, इथं एक गुफा आहे. म्हणजे इथं दगडाच्या इथं ना पहिला काय व्हायचं, अस्वल लोक वगैरे, अस्वल म्हणा, त्याच्यानंतर वाघ म्हणा, इथं अशी पहिल्याची लोकं सांगतात की ह्या गुहेमध्ये ना वाघ राहायचा. इकडे बघा ही गुहा आहे, याच्यात वाघ राहायचा असं पहिली लोकं म्हणतात. हा किती मोठा दगड आहे बघा, ह्या दगडामध्ये ना असे पूर्णपणे कोरलेले आहे. आणि मला असं वाटतं ना अजून पण तिथे बीळ आहेत बघा, कोणतरी असू शकतं, तिकडे बीळ आहे बघा. आणि ह्या गुहेमध्ये ना पहिला वाघ राहायचा. ही नेरडं आहेत ना गाईच, ही आहे ते कच्चं नेरडं आहे बघा, आणि कच्चं अजून ते पिकू दे, त्याला काय आम्ही काढणार नाही. तिकडे किरण शोधतोय बघा, असे वेलेवरती ना ते पसरलेले असतात. आणि ह्याचं झाड आहे ना ते खूप स्ट्रॉंग बी नसतंय. आम्ही आहे ना आता या नेरडणीच्या झाडापाशी आलोय. ह्या नेरडणीचा वेल असतोय तिकडं, वरती चढलाय बघा. हा असा वेल पसरला असतोय. तर अनिरुद्ध आहे ना तो वरती चढलाय तिकडं. तुम्हाला दाखवतो हा फळं. पहिला बहुतेक काढून नेली वाटतं लोकांनी, त्यामुळे आम्हाला एवढी काय दिसत नाही इथं. काढून नेलीच वाटतं ना साईंना. नेरडं काढून आणले बघा. नेरडांची साईज बघा किती मोठी आहे. हे असं नेरडाची फळं ना तुमच्याकडे भेटतात का साई? अजून आण बाळा. काय तिकडे बघा, खाल्यावर कसं माझ्या तोंडाला पाणी सुटलंय, त्यामुळे बोलता येईना झालंय. कसलं वाटतंय बघा. तिकडे झाडावरती बघा नेरडं किती लागले, पूर्ण भरलंय वेल ही सगळी. आता ना आम्ही वर चढणार इथं आणि वरून काढणार आहे. काही साईन बघा वरून काढून आणले त्यांनी नेरडं. ही अशी नेरडं असतात बघा. खूप घनदाट आहे आणि वेल लटकले ना, त्यामुळे असं पिशवी घेऊन आलोय. नाहीतर आम्ही बाकीच्या टायमाला डुरंग करतो, डुरंग म्हणजे पानांचाच बनवतो, पण पिशवीचं जरा बरं पडतंय, त्यामुळे आम्हाला आता एवढी भेटलीच बघा. अजून वरती काढायची आहेत, वरती भरपूर आहेत.
आपल्याला ना हे बघा एवढी नेरड भेटली, दाखव. हे बघा एवढी नेरड भेटली, ही पूर्ण पिशवी भरून भेटली आपल्याला. आता याची आहे ना आम्ही जाऊन आता पोपली घालणार आहे. हा आमचा जंगलातला रानमेवा आहे. आहे ना, हे बघा एवढी नेरड काढली, खूप वर चढलेलो, हे का कोण चढायला बघत नव्हते, तर वर चढून नेरड काढले. आणि सगळ्यांनी ना हे बघा शुभण्याने तिकडे तिकडे आणलंय, मी तिकडे आणलंय, साईने तिकडे आणलंय. अरे तर मला बोलतोय ना, एवढे आंबट असतात ही, तोंडातनं पाणी सुटतंय काय, तुम्ही बघू शकता. ही आता ही झेजारलीत, हे बघितलं ना तोंडातनं पाणी सुटतंय. आणि ज्यांनी ज्यांनी ही नेरडं खालीत त्यांच्या तोंडातनं पाणी सुटणारच. हा व्हिडिओ बघितल्यावर पाणी तोंडातनं सुटणार. आणि कमेंट करा तुमच्या तोंडातनं पाणी सुटलं तर. कसं आहे ना मंडळींनो, हे दिवस आहेत ना ते पुन्हा येणार नाहीत. साईचं म्हणा बालपण, शुभमचं म्हणा किंवा अनिरुद्धचं बालपण म्हणा, त्यांनी किती जरी पैसे खर्च केलेत किंवा तुम्ही जे बघताय कॅमेऱ्यामध्ये त्यांनी जरी पैसे खर्च केले तरी हे दिवस काय पुन्हा येणार नाहीत. आमच्या कॅमेरामॅनला ना पाणी सुटलंय तोंडाला, त्यामुळे त्याची घाई आहे.
मीठ गुणवडे, मीठ गुणवडे.
खायची एक टेक्निक आहे. पहिला काय करायचं, असं पूर्ण याच्यामध्ये ना असं रगडायचं, असं रगडायचं आणि असं अलगद घेऊन असं जिभेवर ठेवायचं. ही उरलेली नेरड आहेत ना ती नेणार आणि त्यांच्या ना पोपल्या घालणार. तर तुम्हाला पोपल्या कशा घालतात आणि कसा साठा करून ठेवतात नाही तुम्हाला दाखवतो. ह्याचं ना इमली इमली इमलीची चटणी असते त्याच्यापेक्षा खतरनाक वाटतंय. तर किरण कसं वाटले बाबा?
एक नंबर.
हे बघा ही अशी नेरडा खाऊन सगळी तृप्त झालीत. आम्ही आता चाललोय, आता घरी जाऊन ह्याच्या पोपल्या घालतो. एवढी उरलीच बघा. आपल्याला जी आता नेरडं भेटलेली ना त्यांची आम्ही पोपली घालणार आहे, पोपली. तर हे बघा एवढी एवढी नेरडं भेटली, यांची आता पोपली घालणार. आणि त्याची ना आता जशी आमरसाची जी काय एक पोपली घालतात बघा, त्याला काहीतरी रस वडी काहीतरी असं म्हणतात, आमवडी काहीतरी, त्याच टाईपमध्ये ना ह्याची ना नेरडांची पोपली असते, ती पण बघा कशी घालतात. तर आपल्यासोबत ना आता मावशी आहे, तर मावशी आहे ना ही नेरडांची पोपली घालायचं कसं घालतात ते दाखवणार आहे. मावशी याच्यात काय काय टाकणार?
मीठ आहे हे.
हां.
हे मीठ टाकणार.
हां.
आणि चटणी.
चटणी म्हणजे तिखट.
हा, लाल तिखट.
ओके. गणू पण मावशीला मदत करतोय.
गणू तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ.
तिखट. ही साखर.
साखर पण टाकणार का? ओके, त्याच्यामध्ये साखर, मीठ,
साखर टाकू नको. आंबट गोड आहे साखर, लई नको टाकू, गोड आहे.
लाल चटणी.
पाठीमागे मांजर आहे.
नाही बाबा.
गणूच्या तोंडात पाणी सुटलंय. गणू पाणी सुटलंय.
नाही काय करता.
तर आता ही वरून तिखट टाकणार आहे.
हे हा तिखट.
पाणी आणतो थांब. बाबाजी का पाण्याचे
मम्मीने इकडे केळीची पानं घेऊन आलंय.
हा नेट घालूसाठी.
चल करूया बारीक.
हा.
यांना असं करायचं बारीक, म्हणजे चटणी मीठ साखर सगळं मिक्स करायचं.
हा ओके, ते मुरदडून घ्यायचं. ज्यांनी ज्यांनी नेरडं खालीत ना हे बघून नक्की त्यांच्या तोंडाला पाणी सुटणार आहे.
पाणी सुटणारच आहे बघून त्यांच्या तोंडातून.
आता आमचे
आता आम्ही एवढं आता बघतोय का नाही, आमच्या तोंडाला पाणी सुटलंय.
तुम्ही पण आमटे घोटशी लावून जा.
दोनच करू ना.
का तुम्ही आता ही नळ्या नको दूध आता ही राखी सारखं नाही.
अशी करायची आणि सुकायला ठेवायची उन्हामध्ये.
वाळली की एक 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 चुरून घेऊन खाता.
नंतर चव छान येते सुकल्यानंतर त्यांना.
मायाचे कसं रखरखीत पाणी सुटलेलं.
साखर जास्त घातल्यानंतर गुळ घातलेला मी जास्त,
गुळ गुळ घातलेलं, साखर नाही, गुळ घातलेलं. ते असं असं भुरकी सारच.
ते खाल छान लागतं.
हे मस्त बाय या मुरदडले ती या मी मुरदड नव्हतं जागी तसंच असं ठेवलेलो.
अशी बारीक केल्यानंतरच छान होतात.
गाईज आता आमच्या ना पोपल्या मारून झाल्यात बघा. आता ह्या सुकायला टाकायच्या. गाईज आमच्या तोंडाला पाणी सुटलंय. इथं ताटा लागलं ते पण मावशी सोडत नाही.
म्हणजे छान चव आहे.
<laughs> गाईज हे बघा पोपल्या आमच्या इथं घालून झाल्यात. ते आता आहे ना आम्ही आता गॅलरीमध्ये इथं आमच्या सुकायला ठेवतो, जेणेकरून त्या सुकतील खडखडीत. आणि जशी इमलीची चव असते बघा त्या टाईपमध्ये चव असते. बघून माझ्या तोंडाला पाणी सुटलंय, खतरनाक चव असते. आजचा ब्लॉग हा तुम्हाला कसा वाटला ना मला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा आमच्या गावाकडचा रानमेवा आहे नेरड, बऱ्याच ठिकाणी भेटत नाही. आणि ज्यांनी ज्यांनी खाले ना त्यांच्या तोंडाला नक्की पाणी सुटणार आहे. एवढं चव भारी असते, म्हणजे आंबट असतं आणि खट्टा मिठा. आता तुम्ही पोपली टाकली ती बघितलं, मी 4-5 दिवसानंतर याचा रिव्ह्यू देणारच आहे. आणि हे आहे संध्याकाळ आमच्या गावाकडची. आता लोक तिकडे बघा दूध घालायला येतात.